Audio Jungle. Audio Jungle.
Rashtrawadi Congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वक्तव्यानंतर सुधाकर घारे यांचा आत्मविश्वास वाढला. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. झाडाणी येथील तरुणांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश. राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी या मतदारसंघात सुधाकर घारे इच्छुक आहेत, या जागेवर स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं विधान करत तटकरे यांनी करीत घारे यांना कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढणार आणि जिंकणार असल्याची घोषणा सुधाकर घारे यांनी खालापूर पक्ष प्रवेश कार्यक्रमात बोलताना केली आहे. जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना भरपूर विकास कामे केलीत, कामे देताना टक्केवारी घेतली नाही, कारण ते पैसे माझ्या घरचे नव्हते, शासनाचे होते. टक्केवारी घेऊन काम देणाऱ्यांचा जनता हिशोब घेईल असा टोला घारे यांनी आमदार थोरवेंना लगावला आहे. खालापूर तालुक्यातील वावोशी छत्तीशी विभागातील झाडाणी गावातील अजय मोरे यांच्यासह असंख्य तरुण, महिला, ग्रामस्थांनी तरुणांनी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत ज्येष्ठ नेते शरद कदम यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात
भाऊ, मला असं वाटलं होतं या रविवारी काय खंड पडतो की काय, कारण सकाळी प्रवेश नव्हता. परंतु त्या देवाने जर ठरवलं असेल की सत्कार्याला आपल्याला साथ द्यायची तर तो कुठल्याही प्रकारे साथ दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज सुद्धा आपल्या पक्षप्रवेश सोहळ्यात खंड पडला नाही आणि आपला कुठलाच रविवार मला वाटतं प्रवेश झाल्याशिवाय गेला नाही. आज मोठ्या प्रमाणात कार्यक्रम म्हणजे झाडाणीचे I T झालेला व्यक्ती जर प्रवेश करत असेल तर वाखणण्यासारखा चिखल झालेला आहे, तो त्याला नकोसा वाटतोय. पण भाऊकडे पाहून आणि एक विकास करणारा चेहरा, कार्यकर्त्याला न्याय देणारा चेहरा असं या व्यक्तीला वाटलं, म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते प्रवेश भाऊंच्या नेतृत्वाखाली प्रवेश करत आहेत. प्रवेश करणाऱ्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करते आणि येणाऱ्या काळात तुम्हाला भाऊकडून ज्या गोष्टीसाठी न्याय पाहिजे आहे, तुमचा बेरोजगारीचा प्रश्न आहे की आपल्याला आपल्या इथे जी एम I D C आहे तिथे आपल्या लोकलची जे लोक आहेत किंवा जे मुलं आहेत जे आज भटक भटकत आहेत इकडं तिकडं नोकरीसाठी, त्यांना न्याय दिल्याशिवाय भाऊ राहणार नाहीत. परंतु त्यासाठी आपलं एक कर्तव्य आहे की दोन हजार चोवीस ला भाऊला आपल्या कुठल्याही प्रकारे या मतदारसंघाचा आमदार करायचा आहे. त्या तेव्हाच आपल्या या मतदारसंघात न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाहीये. करणार असं बोलून चालत नाही, कारण बोलणारा काही करत नसतो आणि करणारा बोलून दाखवत नसतो. मी भाऊंचं आतापर्यंत जे कार्य पाहिलं या पाच सहा महिन्यात, भाऊ कुठलीही गोष्ट बोलून दाखवत नाही, डायरेक्ट करून दाखवतात. त्या म्हणून भाऊंवर विश्वास ठेवा. भाऊ तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सोडव.
रविवार पंधरा सप्टेंबर रोजी मध्यवर्ती कार्यालयात पक्षप्रवेश केला आहे.
पक्षप्रवेश कार्यक्रमासाठी सुधाकर घारे, प्रदेश सरचिटणीस नेते भरत भगत, शरद कदम, बंधू मलबारी, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य ज्ञानेश्वर गायकवाड, कर्जत खालापूर महिला विधानसभा अध्यक्षा सुरेखाताई खेडकर, तालुका महिला अध्यक्षा प्राची पाटील, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, ज्येष्ठ नेते चंद्रकांत देशमुख, प्रसाद पाटील, नितीन चौधरी, दगडू देवकर, उपसरपंच नितीन मोरे, अरुण पाटेकर आदी उपस्थित होते. तालुक्यातील हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी आणि तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मतदारसंघातील तरुण वर्ग सुधाकर घारे यांच्याकडे आशेने पाहत असल्याचे तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांना भाषणातून सांगितले. नेरळ मारहाणी प्रकरणात शिवसेना उद्धव ठाकरे यांनी आरोप केला. तो आरोप आमदार थोरवे यांच्या कार्यकर्त्यांनी आरोप खोडून टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु आमदार सांगत असतील माझे कार्यकर्ता आहे, त्याच्यावर किती गुन्हे आहेत याचा शोध पोलिसांनी घ्यायला हवा, असे सुधाकर घारे यांनी सांगितले. मतदारसंघातील अन्याय अत्याचार थांबविण्यासाठी मी तयार आहे, तुम्हीही माझ्यासोबत बाजू बाजीप्रभूसारखे लढा, असेही आवाहन कार्यकर्त्यांना घारे यांनी केले आहे.
निवडणूक अगदी तोंडावर येऊन थांबलेली आहे. तिची कधीही आचारसंहिता लागू शकते, ती निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते. त्यासाठी आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची तयारी बाई यापूर्वी पण होती, काल पण होती आणि आज सुद्धा आहे. कारण आपले सर्व कार्यकर्ते आणि प्रत्येक कार्यकर्त्यांची फौज आपल्या प्रत्येक बूथवर आपले तयार आहे, हे आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून माहिती आहे. कारण आपण काम करत असताना बघितलं असेल, अनेक ठिकाणी आपण विविध कार्य केलं असेल. आमच्या चंद्रकांत बंधूंनी सांगितलं का कोविडच्या काळामध्ये आपण काय केलंय, टंचाईच्या काळामध्ये आपण काय केलंय, आपण अनेक क्षेत्रातील लोकांना वारकरी संप्रदायासाठी आपण काय केलंय, शिक्षकांसाठी आपण काय केलंय, तरुणांसाठी आपण काय केलंय, युवतींसाठी आपण काय केलंय, रोजगारासाठी आपण काय केलंय, हे सर्व करत असताना अजयजी तुमचं जे म्हणणं होतं ते खरं म्हणणं तुमचं मला पटलंय आणि त्या आधीपासून आपण खऱ्या अर्थाने तयारी केली. कारण खालापूर तालुक्यामध्ये मोठी इंडस्ट्रीज आहे, त्यामध्ये बऱ्याच दिवस हुकुमशाही चालू आहे आणि ती हुकुमशाही अरुणदादा आपल्याला खऱ्या अर्थाने घालवायची आहे आणि त्यासाठी तुमची आपल्याला ताकदीची आपल्याला गरज आहे. येणारी ही निवडणूक आहे, अगदी मला वाटतं नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात तिची निवडणूक लागेल आणि त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपण सर्वजण खऱ्या अर्थाने ही लढाईला आपण लढाई लढणार आहोत. लढाई लढवून आपण ही लढाई जिंकणार सुद्धा आहोत. यासाठी सगळ्यांची आपल्याला ताकदीची गरज आहे आणि ही ताकद आपल्याला तयार करण्यासाठी आपण थेंबे थेंबे तळे साचे सुरेखाताई सांगत असतात, आमची प्राचीताई सांगत असते का आपल्याला सर्वांना एकत्रित घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे का आपल्याला सर्व समाज घटकांना एकत्रित घेऊन हे राज्य हे राष्ट्र जिंकण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण कामाला लागलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं विचार आपल्याला शेवटच्या माणसाला सांगितलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराजांनी संस्कार देणारे जिजामाता होत्या, त्या जिजामातांनी ती शिवाजी महाराजांनी संस्कार दिले, ते संस्कार खऱ्या अर्थाने आपण शेवटच्या माणसाला सांगून आपल्याला आपल्या तालुक्यातील आपल्या मतदारसंघातील प्रत्येक माणसाला सुसंस्कृत करण्याचं काम आपल्याला सर्वांना करणं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.